नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीया दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, या दिवसाचे महत्त्व काय आहे, या दिवशी आपल्याला काय दान करावे लागते किंवा काय दान करावे, त्याचप्रमाणे या दिवशी सोने का खरेदी करतात याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी, वाहन खरेदी यांसारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. अक्षय तृतीयेला आखातीज किंवा अक्षय तीज असंही म्हणतात. अक्षय म्हणजे अनंत काळ टिकणारे. या दिवशी तुम्ही जे पण काही कर्म कराल ते अनंत काळ टिकणारे असतील. यासाठी या दिवशी आपण चांगले कर्म करावे, चांगले पुण्य करावे. म्हणजे आपण जे चांगले कर्म करू ते अनंत काळ टिकते. जर का तुम्ही या दिवशी वाईट गोष्टी केल्या, वाईट कर्म केले तर हे वाईट गोष्टी किंवा हे वाईट कर्म देखील तुमचे अनंत काळ टिकणारे असतील. यासाठी या दिवशी तुम्ही ज्या पण काही गोष्टी कराल, जे पण कर्म कराल ते चांगले कर्म करा. ज्या काही गोष्टी करताल त्या चांगल्या गोष्टी करा, म्हणजे त्याचं जे आपल्याला पुण्य मिळणार आहे ते अनंत काळ टिकणारं पुण्य मिळेल. या वर्षीच्या अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार यावर्षी अक्षय तृतीया ही दहा मे रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त हा सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार सहा तासांच्या कालावधीत पूजा करू शकतात.
अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून येत आहे. अक्षय तृतीयेला दिवसभर अबुज मुहूर्त असतो. तुम्हाला जर का या दिवशी सोने खरेदी करायचे असेल, वाहन खरेदी करायचे असेल, नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर याचा शुभ मुहूर्त हा सकाळी सूर्योदयापासून ते रात्रीपर्यंत असणार आहे. तुम्ही या वेळेमध्ये या वस्तूंची कधीही खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याचा सिक्का, चांदीचा सिक्का, श्रीयंत्र अशा आपल्या देवघरात असणाऱ्या शुभ वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकतात. तुमच्या घरात देखील श्रीयंत्र नसेल, शंख नसेल किंवा तुम्हाला लागणाऱ्या कोणत्याही देवाच्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही दिवसभरात या वस्तूंची कधीही खरेदी करू शकतात. जसं की देवघरासाठी निरंजन असेल, समई असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल, मंत्रमाळ जप असेल, श्रीयंत्र असेल, अन्नपूर्णा देवीची तुम्हाला खरेदी करायची असेल, माता लक्ष्मीची तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही या शुभ वस्तूंची खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापर युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूंचा नरनारायण अवतार, परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला. आख्यायिकानुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती. राजा भगीरथने हजारो वर्षे कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रकट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्यांच्या पापांचा नाश होतो असा देखील विश्वास आहे. भगवान विष्णूंचे अवतार महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला अक्षय तृतीयाच्या दिवशी सुरुवात केली होती. महाभारताला पाचव्या महाभारताला पाचव्या वेदाची संज्ञा दिली गेली असून यात भगवद्गीतेचाही समावेश आहे आणि म्हणूनच या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण करण्यात येते. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षयपत्र प्राप्त झालं होतं अशी देखील आख्यायिका आहे. या दिवसापासून शेतकरी रबी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्मदिवस मानला गेला आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटींनी वाढते आणि घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची देखील पूजा करायची आहे. यामुळे या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असं देखील म्हटलं जातं.
या दिवशी जर का तुम्ही माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीची पूजा केली तर या दिवशी त्यांचे शुभ फळ, शुभ आशीर्वाद आपल्या सर्वांना प्राप्त होतात. त्याचबरोबर श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा या दिवशी करण्याला देखील खूप सारे महत्त्व आहे. यावर्षी अक्षय तृतीया ही शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीच्या पूजेचा विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवतेची आणि अन्नपूर्णा देवीची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तुम्ही या दिवशी या मूर्तीवर, तुम्ही यांच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्ही या दिवशी कुंकवाने, कुंकू मिश्रित पाण्याने अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे तांदळाचा अभिषेक घालू शकतात. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर देखील तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन सेवा करू शकतात. यामुळे माता लक्ष्मी श्रीयंत्र हे जागृत होत असतं. त्याचप्रमाणे तुमच्या कुलदेवीची देखील तुम्ही सेवा या दिवशी करू शकतात. या दिवशी सोने खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सोने चांदी देखील तुम्ही खरेदी करू शकतात. आता ज्यांना सोने खरेदी करणं शक्य नाही त्यांनी श्रीयंत्र, चांदीचा सिक्का, माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मी आणि गणेश यांची चांदीची मूर्ती, त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी चांदीची जोडवे खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी सोने का खरेदी करतात, तर या दिवशी जर का आपण सोने चांदी खरेदी केली तर ते अक्षय टिकून राहते, ते आपल्याला कधीही मोडण्याची वेळ येत नाही. यामुळेच या दिवशी आवर्जून सोने खरेदी केली जाते, कारण ते अक्षय निरंतर काळ आपल्याकडे हे टिकून राहत असते. या दिवशी पुण्यफळ प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे. उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करावा. मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था करा करावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे, याने अनंत पुण्य लाभ होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळी फुलं अर्पित करावी आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम पाठ आणि श्री सुक्तम पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केले पाहिजे. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करणे शुभ असते. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात या दिवशी अन्न आणि फळं दान करावी. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची असते, आपल्या देवांची पूजा करायची असते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या पूर्वजांची म्हणजेच आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. त्यांच्या नावाने एक उपास करून हा जेवू घातला जातो. तर या पद्धतीने अक्षय तृतीया ही साजरी करायची असते.
अक्षय तृतीयेला आपल्या पूर्वजांची पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.